भिंत कोसळते, इमारत ढासळते, झाड कोलमडते किंवा एखादी व्यवस्था अवस्था उलटते, हे सर्व एका कमकुवतपणाचे संकेत असतात. अशीच ढासळण्याची स्थिती अनेक पुरुषांतही दिसून येते. कुटुंबाच्या कारणांनी मनात साठलेल्या भावनिक कमकुवतपणामुळे तो आतून उखडून जातो. अशा कोलमडलेल्या बापाचे भावविश्व डॉक्टर मनोहर सुरवाडे यांनी आपल्या कवितेत अत्यंत प्रभावीपणे उभे केले आहे. हॉलमध्ये चौघे बसलेले, जसे मोबाईलच्या स्पर्धेत गुंतलेले. शेजारी असूनही वेगवेगळ्या दिशेला तोंड करून बसलेले, जसे कोसो दूर असलेले. शेजारी असूनही वेगवेगळ्या दिशेला तोंड करून बसलेले, जसे कोसो दूर असलेले. तिघांच्या हातात मोबाईल फोन. बाप विचारतो, पाणी आणेल कोण? कुत्र्यांनी जसे कान पाडले, हातातली फाईल ठेवून बापाने पाणी घेतले. हातातली फाईल घेऊन बापाने पाणी घेतले. मोबाईलची रिंग वाजली. मुलगी गच्चीवर गेली. मग आईही उठली, भांडी घासत बसली. मुलाने क्रिकेटची मॅच पाहिली. मुलीने स्कूटी काढली, म्हणे क्लासला चालले. मुलीने स्कूटी काढली, म्हणे क्लासला चालले. संध्याकाळ झाली, अंधार पडला, तरी मुलीचा पत्ता नाही लागला. फोन कर तिला, बाप रागावला. फोन केला तर आवाज आला, जिस नंबर को आप संपर्क करना चाहते हैं वह अभी बंद है. आपण ज्या नंबरला कॉल करीत आहात तो नेटवर्क कव्हरेज क्षेत्राच्या बाहेर आहे. कृपया नंतर कॉल करा. बापाचा पारा चढला, पण आतून ढासळला. बापाचा पारा चढला, पण आतून ढासळला. गाडी घेऊन घराबाहेर पडला. ओळखीच्या माणसांना चुकवत मुलीच्या शोधात दिशाहीन फिरला. बाप नेहमीच्या रेस्टॉरंटमध्ये गेला. काय घेता साहेब? वेटर म्हणाला. दीदी आत्ताच मित्रमंडळीसोबत मिनी पार्टी करून गेली, फॅमिली नाही आली.
बाप उसणं आणून हसला. बाप उसणं आणून हसला, पण लफड्याच्या वादळात झाडासारखा कोसळला. पण लफड्याच्या वादळात झाडासारखा कोसळला. बाप तिकडूनच बारमध्ये गेला, फुल्ल होऊन आला. त्याच्या कोलमडण्याचा अर्थ कळला नाही कोणाला. ज्याच्या त्याच्या तालात एकाच घरात जो तो आपापला. बाप कोलमडून पडला, पण कोणाला नाही दिसला. ज्याच्या त्याच्या तालात एकाच घरात जो तो आपापला. बाप कोलमडून पडला, पण कोणाला नाही दिसला.